पाकामध्ये अशी एक सिक्रेट वस्तू टाकल्यामुळे पाक अगदी मस्त हलका फुलका होईल, शेवटचा लाडूसुद्धा अगदी सहज वळला जाईल, हाताला अजिबात चटका बसणार नाही आणि हा लाडू इतका खुसखुशीत आहे ना की दात नसलेला माणूससुद्धा हा लाडू खाऊ शकेल. विशेष म्हणजे लाडू खाताना दाताला चिकटणार नाही, लाडू बनवताना हाताला देखील चटका बसणार नाही. व्हिडिओ मी तुमच्यासोबत भरपूर टिप्ससोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमचे सुद्धा लाडू पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट बनतील, फसणार नाहीत. रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते प्रथम पाहूयात. तर इथं मी 2 वाटी इतकं गावरान तीळ घेतलेलं आहे. गावरान तीळ म्हणजेच अनपॉलिश तीळ, हे थोडेसे काळपट असतात, पॉलिश तीळ एकदम सफेद असतात, पण त्यांना फारशी चव नसते. गावरान तिळाला खूप छान चव येते, त्यामुळे शक्य असेल तर हे गावरान तीळच घ्या. हे गावरान तीळ मी 2 वाटी घेतलेले आहेत. त्याचबरोबर पाव वाटी इतके शेंगदाणे घेतलेले आहेत आणि 2 वाटी इतका बारीक कट करून गूळ घेतलेला आहे. त्याबरोबर 4 ते 5 वेलदोडे असे कुटून घेतलेले आहेत. हे झालं वाटीचं प्रमाण. आता मी तुम्हाला वजनी प्रमाण सांगते. हे 200 ग्रॅम तीळ आहेत, 50 ग्रॅम इतके शेंगदाणे आहेत आणि त्याला मी 300 ग्रॅम इतका गूळ घेतलेला आहे. त्याचबरोबर अजून एक 2 साहित्य आपल्याला लागणार आहेत, ते मी व्हिडिओमध्ये पुढे सांगेनच. प्रथम एक जाड बुडाची कढई घ्यायची, चांगली तापवायची आणि गॅस अगदी कमी करायचा. कमी गॅस करून याच्यामध्ये प्रथम शेंगदाणे घालायचे आणि शेंगदाणे अगदी मंद गॅसवर खरपूस भाजून घ्यायचे. तिळाच्या लाडूमध्ये काय असतं ना, जेवढे पदार्थ आपण अगदी खरपूस भाजून घेतो तेवढीच आपल्या लाडूला चव छान येते. तर 4 ते 5 मिनिटांनी पाहू शकताय चांगले खरपूस असे शेंगदाणे भाजून झालेले आहेत आणि बघा त्याची सालसुद्धा अगदी मस्त निघतीये. आता हे शेंगदाणे एका प्लेटवर काढून पूर्ण थंड करून याची साल काढून घेऊयात. आता गॅस कमीच आहे, कमी गॅसवरच मी याच्यामध्ये तीळ घातलेले आहेत आणि तीळ आपल्याला मंद गॅसवर चांगले असे खरपूस भाजून घ्यायचे. तीळ जेवढे तुम्ही मंद गॅसवर भाजचाल ना तेवढेच लाडू छान चवीला होतील. हाय फ्लेमवर तीळ भाजले तर ते फक्त वरून करपले जातील आणि लाडूला छान अशी चव येणार नाही. त्यामुळे मंद गॅसवरच चांगले 6 ते 7 मिनटं तीळ खरपूस चटचट उडेपर्यंत आणि छान असा सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. तर एक 6 ते 7 मिनिटांनी पाहू शकताय अगदी तिळाचा हलकासा रंग बदललेला आहे आणि बोटामध्ये चुरून पाहिलं तर त्याचा अगदी भुगा होतोय. याचा अर्थ छान असे तीळ भाजलेले आहेत आणि सुगंधसुद्धा खूप छान येतोय बरं का. आता हे सर्व एका प्लेटवर काढून मी पूर्णतः थंड करून घेतलेलं आहे. तर पाहू शकताय तीळ चांगले थंड झालेले आहेत. शेंगदाण्याची सुद्धा मी साल काढून घेतलेली आहे. आता या तिळापैकी अगदी पाव भाग म्हणजे 50 ग्राम इतके तीळ मी बाजूला काढले. याला आपल्याला थोडंसं खलबत्त्यातून कुटून घ्यायचं आहे. त्याचबरोबर शेंगदाणेसुद्धा कुटून घ्यायचे आहेत. तर हे शेंगदाणे मी जाडसर असे कुटून घेतलेले आहेत, खूप बारीक करायचे नाहीत, असे मोठे मोठे तुकडे राहिले पाहिजे आहेत, म्हणजे ते लाडू खाताना छान लागतील. आणि हे तीळसुद्धा बघा मी असे मोठे मोठेच असे कुटून घेतलेले आहेत, म्हणजे लाडूला चव खूप छान येते. हे बघा जाडसरच कुटून घ्यायचे, खूप बारीक करायचं नाही. आता परत त्याच कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं, याच्यावरच हा चिरून घेतलेला गूळ घालायचा आणि गूळ पटकन विरघळावा यासाठी 2 ते 3 चमचे इतकं पाणी घालायचं आणि फटाफट हा गूळ चांगला वितळवून घ्यायचा. गूळ वितळला ना की गॅस अगदी कमी करायचा आणि कमी गॅसवर एक 5 मिनटं हा पाक आपल्याला शिजवून घ्यायचा. गूळ वितळला की फक्त 5 मिनटं मंद गॅसवर हा पाक आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. याला तुम्हाला पाक वगैरे आलाय की नाही हे बघण्याची आवश्यकताच नाही. मी सांगते फक्त 5 मिनटं तुम्ही हा गूळ शिजवून घ्या, खूप छान असं पाक तयार होतो. जर तुम्हाला हवाच असेल तर तुम्हाला मी एक ट्रिक सांगते. 5 मिनिटांनी गॅस बंद करायचा. गॅस बंद करून पाण्यामध्ये थोडंसं गुळाचे थेंब घ्यायचे. तर गूळ बघा असा एकत्र होतोय, त्याची एक छान अशी गोळी तयार होते. तर आपला हा पाक तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये लगेचच वेलदोडा पावडर घालायची. गोडाचा पदार्थ असला तरी चिमूटभर मीठ घालायची आणि आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे 1 ते 2 चिमूट इतका खायचा सोडा घालायचा आहे. म्हणजे अगदी पाव चमचा म्हणाल ना त्याच्यापेक्षा सुद्धा कमी हा खायचा सोडा आहे तो घालायचा आणि हे फटाफट या मिश्रणामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामुळे काय होतं, गुळाचा पाक आपला छान असा हलका फुलका होतो आणि लाडूला सुद्धा छान जाळी पडते, मस्त लाडू मऊसूत होतात, चिवट वगैरे होत नाहीत. लक्षात ठेवा, इथं मी गॅस बंद करूनच यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट घातलेले आहेत. गॅस चालू नाही, गॅस सध्या बंद आहे. याच्यामध्ये फटाफट कुटलेले तीळ, कुटलेले शेंगदाणे आणि भाजलेले तीळ घालायचे आणि हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं. अजून एकदा मी सांगते की गॅस बंद आहे. गॅस आपण पाक जेव्हा चेक केला त्यावेळेसच मी गॅस बंद केलेला आहे. चांगलं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. मिश्रण मिक्स झालं की इथून पुढं अगदी प्रोसेस फास्ट करायची. इथं मी एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावून झालं की याच्यामध्ये आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे तिळाचं, त्यामधील एक एक चमचा असे ताटामध्ये काढून घ्यायचं, म्हणजे एकसारखे लाडू बनले जातील. तर सर्व मिश्रण मी असं एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता पाहू शकताय लाडू अगदी सहज वळला जातो, अगदी कोमट झालेलं आहे मिश्रण, त्यामुळे हाताला चटका वगैरे लागत नाही. आणि पाहू शकताय काय मस्त गोल गरगरीत हा आपला लाडू तयार झालेला आहे. लाडू अजिबात बसत नाही, लाडूला खूप छान अशी शाईनसुद्धा येते. तर असं मिश्रण आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेतल्यामुळे लाडू अगदी मस्त असे वळले जातात. पाहू शकताय अगदी शेवटचा लाडू बनेपर्यंत हे मिश्रण अगदी मस्त झालेलं आहे, अजिबात सुकलेलं नाही. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये लाडू बनवणार असेल तर 2 वेळेला पाक करून तुम्ही लाडू बनवू शकताय. समजा काही कारणास्तव तुमचं हे मिश्रण घट्ट झालं तर काय करायचं, अगदी अर्धासा चमचा त्यामध्ये पाणी घालायचं आणि मंद गॅसवर कढई हलकी गरम करून घ्यायची. खूप कडकडीत गरम करायचं नाही, नाहीतर मिश्रण खूप कडक होईल. अर्धासा चमचा पाणी घालून हे मिश्रण हलवून घ्यायचं आणि पुन्हा लाडू वळायला घ्यायचे. छान वळले जातात, मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. पाहू शकताय अगदी ओठाने सुद्धा खाता येतील इतके मऊ आणि खुसखुशीत आपले लाडू तयार झालेले आहेत. खूप छान शाईन आलेले आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? मी इथे सांगितलेल्या टिप्स तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर प्लीज एक व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.